तर महायुतीत सारं आलबेल नाहीये यावरून पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालाय, कारण नागपूरमध्ये लागलेल्या भाजपच्या होर्डिंगवर फडणवीस आणि शिंदे आहेत, मात्र अजितदादांचा फोटोच गायब आहे. भाजपमध्ये अजितदादांविषयी अस्वस्थता कायम असल्याचं त्यामुळे दिसून आलंय. सरकारच्या लाडकी बहीण योजनेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करण्यात आलंय आणि याच बॅनरवर अजित पवार यांचा मात्र फोटो नाहीये. या बॅनरबाजीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय तिवारींनी.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका अवघ्या दोन महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत, पण सत्ताधारी महायुतीमध्ये महायुतीच्या तिन्ही प्रमुख घटक पक्षामध्ये सगळं काही आलबेल नाही असंच अशीच शंका यावी असं चित्र वारंवार समोर येत आहे. त्याचं ताजं उदाहरण आम्ही आता नागपूरवरून आपल्याला दाखवणार आहोत. हे जे पोस्टर, हे जे होर्डिंग दिसतंय नागपूरच्या सदर भागात हे होर्डिंग लागण्यात आलेलं आहे. या होर्डिंगवरती लाडक्या बहीण योजनेविषयी सांगण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करणारं हे होर्डिंग आहे. देवाभाऊ लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला असे शब्द या होर्डिंगवर लिहिलेले आहेत. पण मुख्य म्हणजे राजकीय नेत्यांचे जे फोटो लागलेले आहेत, तीन फोटो लागलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी जे नागपूरचे खासदार सुद्धा आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे शिवसेना शिंदे गटाचे आहेत. मात्र इथे स्पष्टपणे अजित पवार यांचा फोटो दिसत नाहीये, फोटो अनुपस्थित आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, महायुतीचे घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ते नेते आहेत. अशा वेळी अजित पवारांचा फोटो या होर्डिंगमधून गायब आहे. हे होर्डिंग नागपूर महानगर भारतीय जनता पक्षाकडनं लावण्यात आलेलं आहे. याआधी आपण बघितलेलं आहे की ज्या पद्धतीनं अजित पवार यांच्या गटाला महायुतीमध्ये एन डी एमध्ये सामील करून घेण्यात आलं, त्यानंतर काहीतरी अस्वस्थता भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये आढळून आली होती. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्यामध्ये आलेला लेख असो किंवा मराठी साप्ताहिक विवेक जो संघ विचाराचं साप्ताहिक आहे त्यामध्ये आलेला लेख असो, त्यातून ही बाब प्रकर्षाने जाणवली होती. ऑर्गनायझरच्या लेखामध्ये संघ विचारक रतन शारदा यांनी स्पष्टपणे काही गोष्टी नमूद केल्या होत्या. त्यामध्ये अस्वस्थता आहे हे मान्य केलं होतं. अजित पवार यांचा गट महायुतीमध्ये एन डी एमध्ये आल्यानंतर सगळं काही आलबेल नाही आहे त्यांनी स्पष्ट केलं होतं. आणि आता नागपूरमध्ये लागलेली हे होर्डिंग या गोष्टीला बळ देत आहेत की निवडणुका समोर आहेत, मात्र महायुतीच्या तिन्ही प्रमुख घटक पक्षामध्ये सगळं काही आलबेल नाही आहे. नागपूर महानगर भाजपतर्फे लावण्यात आलेल्या ह्या होर्डिंगबद्दल पक्षाची अधिकृत भूमिका अद्याप अपेक्षित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.